गेम आहे ओके आहे तोपर्यंत, बट मला आवडते Anushri Mane.
मे बी रितेश सरांनी सांगितलं असेल की तू दिसत नाही दिसत नाही म्हणून ती हा दिसण्याचा प्रयत्न करत असेल.
ही असं म्हणजे साताऱ्याचं नाव खराब करते, असं गावंढळपणा दाखवते सगळीकडे.
ती जे तीस सेकंदाचे रील बनवते त्याच्यापेक्षा थोडं चांगलं दिसून आली अजून तर खूप चांगलं होईल.
पूर्णपणे चुकीचं आहे तिचं वागणं, मला पटलेलं नाही.
Raqesh Bapat यांची बाजू खूप चांगली आहे.
ऍक्टर्स लोक आहेत जे मराठीमधले कलाकार, थोडं भान ठेवलं पाहिजे, त्यांना रिस्पेक्ट तुम्ही दिलंच पाहिजे.
मला पण ते आवडत नाही.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. काय म्हणते पब्लिक या नवीन कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर कलाकारांच्या बऱ्याच मुलाखती तुम्ही पाहतच असाल, त्यांचे वेगवेगळ्या विषयांवरचे वेगवेगळी मतं तुम्ही ऐकत असाल, पण आता सिनेसृष्टीत ज्या घडामोडी घडत आहे त्यावर आपण तुमचं मत जाणून घेतोय. सध्या चर्चेत असलेला शो म्हणजे Bigg Boss Marathi सीझन सहा. या शो मध्ये सगळेच कलाकार बराच धुमाकूळ घालतायत. यातीलच Anushri Mane ही सध्या बरीच चर्चेत आली आहे, कारण की ती काहींना शिवीगाळ करते तर काहींवर आरोप लावते. तर आता अनुश्री ही किती योग्य आहे की अयोग्य आहे यावर तुमचं काय मत आहे हेच आपण आज जाणून घेणार आहोत.
मला असं वाटतं की अनुश्रीने जे केलंय ना ते खेळापुरतंच ठेवावं पाहिजे, कारण की तिने शिवी वगैरे दिली आणि ते व्यवस्थित नव्हतं.
कारण की तिच्यापेक्षा एजनी थोड्या मोठ्या आहेत.
हा, एजनी मोठी
आणि मीन्स ती आहे ते ओके, गेम पुरता ठीक आहे, कारण की त्या मोठ्या तिने रिस्पेक्ट केली पाहिजे. गेम आहे ओके आहे तोपर्यंत, बट मला आवडते Anushri Mane.
पण असं कोणालाही आपण जज नाही करू शकत, कारण की आतलं काय असतं ते आपण नाही सांगू शकत.
खूप छान गेम खेळतात ते.
पण ते गेम तात्पुरतं तीच ठेवावं, त्यांची अशी भांडण वगैरे नाही झाली पाहिजे, दुश्मनी
शिव्या वगैरे असं
नाही चांगली आहे, कारण एका मोठ्या माणसाचा कोणाचाही त्यावर रिस्पेक्ट केला पाहिजे. भले त्यांनी त्या तिला उठवलं असेल पण ठीक आहे, म्हणजे तिने एवढं कोण बोलणं नाही पाहिजे आणि सगळ्यांचा मान तर हा ठेवलाच पाहिजे. भले तुम्ही एका स्टेजवर आहात, सगळे समान आहात, पण कुठेतरी आपली माणुसकी असेल, एक संस्कार असतात, त्यासाठी तिने त्यांचा रिस्पेक्ट ठेवलाच पाहिजे. ती जी जी भाषा आहे, जी बोलणं वगैरे आहे ना, ते तेवढं चांगलं नाही वाटत. थोडं म्हणजे एक मर्यादा लिमिट असते, म्हणजे काहीतरी ती ठेवून बोलणं तर ठीक आहे. भांडणं तर अशी होतच राहतात, पण आपली एक लिमिट ठेवून आपले वाक्य, आपले जे शब्द आहेत ते जपून वापरले पाहिजे. मे बी रितेश सरांनी सांगितलं असेल की तू दिसत नाही दिसत नाही म्हणून ती हा दिसण्याचा प्रयत्न करत असेल, पण ती वेगळ्या पद्धतीने पण दिसू शकते. हे नाहीये की फक्त भांडणं करणं, एखाद्याला टोचून बोलणं किंवा एखाद्याला पॉइंट पॉइंट करणं, म्हणजे हा टार्गेट की तुझ्यामुळे असं असं, तर ते ती ना करावं. न बोलता पण चांगली वागणूक देऊन पण ती दिसू शकते असं मला वाटतं.
मला तर पहिला तर तिचा गेम आहे जो अयोग्य वाटतो, कारण की आता मी परवाच्या एपिसोडमध्ये बघितलं राकेशची तर काही चुकी नव्हती आणि त्याने एक म्हणजे तो जेंटलमॅन आहे खरं तर बघायला गेलं तर, कारण की त्याची काही चूकच नव्हती. त्याने फार जेंटली तिला विचारलं होतं आणि तिने त्याचा मुद्दा बनवला आणि तो मुद्दा खरं तर रुचितामुळे बनला, कारण की तिला सगळ्यांमध्ये दिसून यायचं असतं. आणि आपण गेले दोन तीन दिवस आम्ही बघतोय, कालचा पण एपिसोड बघितला आम्ही की ती फक्त मुद्दे शोधते आणि कॅमेरासमोर येण्यासाठी बघते. शिवीगाळ गेली ते सुद्धा चुकीचं आहे तिचं, कारण की ती एका नॅशनल शो म्हणजे नॅशनल टी व्हीवर आहे आणि एवढा मोठा शो आहे, तर तिला कळलं पाहिजे की कसं बोलायचं कसं नाही. बाकीचे पण कॉन्टेस्टंट आहेत, पण त्यांना त्या गोष्टीबद्दल खूप म्हणजे अक्कल आहे, कसं बोलायचं कसं नाही, त्यांना कळतं एवढ्या मोठ्या शोवर कसं राहायचं. पण ही असं म्हणजे साताऱ्याचं नाव खराब करते, असं गावंढळपणा दाखवते सगळीकडे.
अनुश्रीची वागणूक म्हणजे खरं म्हणजे चुकीच आहे. वाईल्ड वुमन कार्ड खेळण्यापेक्षा काहीतरी दुसरं तिने चांगलं केलंस तर बरं होईल. म्हणजे ती जे तीस सेकंदाचे रील बनवते त्याच्यापेक्षा थोडं चांगलं दिसून आली अजून तर खूप चांगलं होईल, पुढपर्यंत चांगली खेळेल. आणि जे काय शिव्यागाळ करते ती एकदम चुकीचं आहे, म्हणजे ते एकदम चीप हरकते वाटतायत. तिने थोडं चांगलं काहीतरी दिसण्यासारखं केलं पाहिजे बिग बॉसच्या घरात.
ती वागते ते अयो- अयोग्यच आहे फॉर शुअर. आणि ती बोलते ते जाम विचित्र आहे, म्हणजे नाही पटत आहे.
काय वाटतं?
आता मी माझ्या फॅमिली सोबत बघते, माझ्या फॅमिलीला हे नाही पटत ती जे बोलते ते. बाकीच्यांचे गेम तर सुपर्ब आहेत. या विकेंड वारला रितेश भाऊंनी बोललं ना जसं, तर त्याच्यावरती थोडंसं कॅमेरा समोर येण्यासाठी करते.
मला असं वाटतं की ती खूप चुकीचं करते. ती मोठ्यांचा अजिबात रिस्पेक्ट करत नाहीये. ती असंच करत राहिली तर मग ती सगळ्या आमच्या म्हणजे मनातला आदर गमावून बसेल. पूर्णपणे चुकीचं आहे तिचं वागणं, मला पटलेलं नाही.
नाही नाही नाही, मला पटतच नाही. ती शिवीगाळ करते, त्याला काय अर्थच नाही. काही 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 चाललंय. Raqesh Bapat यांची बाजू खूप चांगली आहे, ते तिच्यापेक्षा तरी खूप खूप बेटर आहे.
Raqesh Bapat की अनुश्री?
Raqesh Bapat.
का?
कारण तो सिनियर व्यक्ती आहे आणि ती त्यांना काही बोलते, शिवीगाळ करते, हे बरोबर नाही. आणि लोक बघत असतात टी व्हीवर, करोडो लोक बघतात, बरोबर नाही ते. ती मला नाही वाटत जास्त दिवस राहील अनुश्री, जास्त दिवस राहणार नाही.
अच्छा, मुळात म्हणजे कसं झालंय की एकदा बिग बॉसच्या घरामध्ये आपण टास्क खेळतो तेव्हा सिनियर जे आपले ऍक्टर्स असतील, म्हणजे Raqesh Bapat असतील किंवा प्राजक्ता असतील, ते जे सिनियर्स आहेत तर ते थोडंसं Anushri Mane कशी आपला इन्फ्लुअन्समधून ते आलेली आहे, ती रील्समधून आलेली आहे, तर त्याने थोडं जे आपले जे ऍक्टर्स लोक आहेत, जे मराठीमधले कलाकार आहेत, ते थोडं भान ठेवलं पाहिजे, त्यांना रिस्पेक्ट तुम्ही दिलंच पाहिजे. आणि त्याने जरी हात लावला असेल, जरी राकेश बापटांनी हात लावला असेल, पण तो त्याच्या त्या- त्या एवढी काय मोठी गोष्ट नाही आहे ती. कारण कसं आहे की ते सिनियर ऍक्टर्स आणि एक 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 मोठे व्यक्ती म्हणून ते करू शकतात आणि अनुश्री खूप लहानच आहे, पण ते सगळं चुकीचं आहे. असं शिवेगाळ करणं वगैरे चुकीचं आहे. तर मला वाटत नाही की Anushri Mane या घरामध्ये पुढे सर्वाईव्ह करेल, तर तुम्ही तिला लवकर लवकर बाहेर काढू शकता असं मला वाटतं. आणि ती स्वतःच ती स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेत आहे असं करून, कारण मोठ्या ऍक्टर्स लोकांचा रिस्पेक्ट ठेवणं हे ते गरजे म्हणजे गर- गरजच आहे. तर ते प्लीज तुम्ही अं, तिच्यावरती ऍक्शन घेऊ शकता, कारण शिवीगाळ करणं खूप चुकीचं आहे असं तरी आम्हाला वाटतंय.
अयोग्यच वाटत. ती खेळत पण नाही ती पण प्रॉपर, मला ती पण ती आवडत नाही.
बरोबर चुकीचं माहिती नाही, पण जे ॲलिगेन्स ती लावते ते चुकीचेच आहेत.
आणि अ, जे काही ती बोलते ते काहीच कळत नाहीये ती कशाबद्दल बोलते. तू आप- आपण एका सिनियर ॲक्टरबद्दल बोलताना थोडा विचार करून बोलावा आणि सांगताना आपण सांगता की आम्ही मुद्दे मांडतोय, तर मुद्दा नाहीये. तिला जर एवढाच प्रॉब्लेम होता तर जेव्हा ज्या वेळेला ज्या गोष्टी घडल्या तेव्हाच त्या झाल्या पाहिजे होत्या. दुसऱ्या दिवशी मुद्दा उचलून त्या गोष्टीचा अर्थच नव्हता.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा ItsMajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.